नमस्कार, Marathians Kitchenमध्ये मी उत्कर्षा आपले मनापासून स्वागत करते. आज आपण ज्वारीच्या पिठापासून पौष्टिक, खमंग आणि एकदम खुसखुशीत अशा ज्वारीच्या पिठाच्या पुऱ्या बनवणार आहोत. रेसिपी एकदम मस्त झालेली आहे, ती झटपट पण तयार होते आणि तुम्ही या पुऱ्या प्रवासात सुद्धा नेऊ शकतात. 7 ते 8 दिवस या पुऱ्या सहज टिकतात. चला तर मग आपल्या आजच्या या खमंग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी इथे 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतले. आता या ज्वारीच्या पिठामध्ये आपल्याला अर्धी वाटी बेसन पीठ टाकायचं आहे. बेसन पीठ टाकल्यामुळे याला बाइंडिंग छान येतं. अर्धा चमचा यामध्ये जिरे टाकायचे आहेत आणि 1 चमचा ओवा असा हातावर घेऊन थोडासा क्रश करून आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. ओवा टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद टाकायची आहे. हळद टाकल्यानंतर यामध्ये 1 चमचा धना पावडर, 1 चमचा यामध्ये लाल मिरची पावडर टाकायची आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडासा ठेचलेला लसूण टाकायचा आहे. यामुळे या पुऱ्यांना टेस्ट खूप छान येते. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला मोहन अजिबात टाकायचं नाही. थोडं थोडं पाणी टाकत हे पीठ आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. घट्टच गोळा आपल्याला या पिठाचा मळायचा आहे, म्हणजे आपण जेव्हा पुऱ्या तळणार आहोत तेव्हा त्यात तेल जास्त पीत नाहीत. अंदाज घेत आपल्याला अगदी थोडं थोडंच पाणी यामध्ये टाकायचं आहे आणि हा गोळा घट्टसर मळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आता हा गोळा व्यवस्थित मळून झालेला आहे. पीठ आता एकदम छान मळून झालेलं आहे. आता आपल्याला लगेचच याच्या पुऱ्या करायला घ्यायचं आहे. हे पीठ आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. आता याचा आपल्याला एक गोळा हातावर घ्यायचा आहे. तो व्यवस्थित हातावर चोळून घ्यायचा आहे आणि त्याची आपल्याला लाटी लाटून घ्यायची आहे. लाटी आपल्याला थोडीशी जाडसरच लाटायची आहे, खूप पातळ लाटायची नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित लाटून घ्यायचे. तुम्हाला जर पुऱ्या एकदम गोल आकारामध्ये पाहिजे असेल तर इथे मी आणखीन एक गोळा घेतलेला आहे, याची एक लाटी लाटून घेते आहे. लाटी लाटून झाल्यानंतर आपल्याला ग्लासाच्या किंवा वाटीच्या साहाय्याने याला गोल आकारात कट करून घ्यायचं आहे. लाटी लाटताना आपल्याला याला थोडंसं तेल लावायचं आहे, म्हणजे ती छान लाटल्या जाते. अशा पद्धतीने ही लाटून तयार आहे. आता याला आपल्याला ग्लासाच्या साहाय्याने गोल आकारात कट करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त गोल आकारामध्ये ही लाटी तयार आहे. आता दुसरीही आपण तशीच ग्लासाच्या साहाय्याने गोल कट करून घेऊया.
अशाच पद्धतीने आता आपल्याला या सगळ्या पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता इथे मी या सगळ्या पुऱ्या तयार करून घेतल्या आहेत. आता मी गॅसवर तेल तापायला ठेवले. तेल तापल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवरच या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्या एकदम झटपट तळून तयार होतात. पुऱ्या तळण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. एका बाजूने तळून झाल्यानंतर याची दुसरी बाजूही आपल्याला तळून घ्यायची आहे. दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळून झाल्यानंतर लगेचच आपल्याला या पुऱ्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता पुऱ्यांना एकदम मस्त कलर आलेला आहे. त्या आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते आहे. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीच्या पुऱ्याही तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता पुऱ्या एकदम मस्त तळल्या गेल्या आहेत. खूप कमी वेळात आणि झटपट होणारी अशी ही ज्वारीच्या पुरीची रेसिपी आहे. खायला खमंग तर लागतेच पण खुसखुशीतही होते आणि प्रवासासाठी आपल्याला ही 7 ते 8 दिवसासाठी खूप छान टिकते. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि Marathians Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा.